बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी दिशाहीन, भाग नववा. तू? होय फादर. आश्चर्य वाटलं? आश्चर्य नाही वाटणार? मला वाटलं या म्हाताराला विसरलीस. तुम्हाला विसरून मी जाणार कुठं फादर? तुम्हीही मला वडिलांच्या ठिकाणी आहात. ही गोष्ट खरी की संसारात मी आता अधिक गुंतले आहे. तुमच्याशी मला हवा तेवढा संपर्क ठेवता आला नाही. पण फादर, तुम्ही हे हॉस्पिटल, आपलं हे गाव, हा नदीकाठ आणि माझं बालपण हे अजून इथंच नाहीत का? कधी एकटे असले की तुमचे वत्सल डोळे मला आठवतात. वाटतं तुमच्याकडे यावं. तुमच्या एकाकी आयुष्यात तुमच्या मुलीची तुम्हाला गरज आहे हे मला कळत का नाही? काय वेळ आहे पहा मी. एवढा लांबचा प्रवास करून तू आलीस, तुला साधं बस म्हणायचं सुद्धा विसरलो मी. ये ये, तोंड बिंड धू. आता तुला चहा करून द्यायला रखमा नाही बरं का? म्हणजे कुठे गेली रखमा? खरं तर तिलाच बोलवायला मी जाणार होते. बेटी, रखमा आता नाही, ती प्रभूकडे गेली. केव्हा? झाले तीन चार महिने. फादर, मला कळवलं का नाहीत? वेडी आहेस. पिकलेली पानं एका मागोमाग एक गळून जातात. रखमा गेली, नायडूही वारला परवा. हे मिशन काढायच्या वेळची आम्ही तीन माणसं, आता फक्त मी उरलोय. माझेही फार दिवस राहिले नाहीत. असं का म्हणता फादर? तसा मी तृप्त आहे. दिलेलं काम मी इमाने इतबारे केलंय. प्रभूपाशी जाण्याची मला आता ओढ लागली आहे. माझा मित्र दादाजी सुद्धा तिथं वाट पाहत असेल. मोठा लाख माणूस. वास्तविक मी म्हणत होतो तसं जर तो ऐकता तर त्याचा आश्रम मागे राहिला असता. पण आमच्या धर्मात तो यायला कबूल होईना. पण त्यानं पूजा कोणाची केली याला काही महत्त्व नाही. त्याचा आणि माझा धर्म एकच होता, निष्काम सेवेचा. जाऊ दे, झालं.
तो आश्रम आज असता तर ते तर ते त्यांचं स्मारकच झालं असतं. अशा आश्रमाची, दादाजीसारख्या त्यागी माणसाची या भूमीला फार फार गरज आहे. बरं जाऊ दे, पण तू इथं का आलीस हे सांगितलं नाहीस. तू अशी घाईघाईने एकटी नवऱ्याला मुलाला सोडून आलीस ते केवळ विश्रांतीसाठी नक्कीच नाही. का बरं? विश्रांतीसाठी यायला हे माझं घर नाही का? छे छे छे, असा गैरअर्थ काढू नकोस. मी सहज म्हटलं. असू दे, माझी प्रेयरला जायची वेळ झाली. यायला कदाचित मला उशीर होईल. तू दमली भागली असशील, तुला विश्रांतीला मोकळीक होईल म्हणून प्रश्न विचारला. असं थोडक्यात नाही सांगता यायचं मला. मी उद्या सकाळीच तुम्हाला सांगेन. तुम्ही चर्चमध्ये जाऊन या. मी तुम्हाला आवडेल असा स्वयंपाक करते. खाण्यापिण्याची तुम्ही नेहमीच आबाळ करीत होतात आणि आता तर काय रखमाही नाही. किती दिवसात तुम्ही आवडीचं जेवण केलं असेल कोणास ठाऊक. फादर, तुम्ही जेवणाचं काय करता हल्ली? आत्ताशा पूर्वीसारखं जेवण जातही नाही आणि रात्रीचं मी जेवतही नाही. दुपारी फादर डिकॉस्टाकडे जेवतो. चहा कधी घरी करतो, कधी हॉटेलातून मागवतो, कधी नर्स सिक्वेर आणून देते. आता मी इथं आहे तोपर्यंत तुम्हाला रोज जेवण करून घालणार. बेटा, तू कशासाठी त्रास घेतेस? यात त्रास कसला? मला जेवायला नको का? मी माहेरपणाला आले आहे फादर. आणि तो चिमणा युवराज का नाही घेऊन आलीस? एकदम मनोरमेचा चेहरा गोरा मोरा झाला. फादर तिच्या जवळ आले. तिच्या पाठीवर थोपटत म्हणाले, तब्येत ठीक आहे ना बेटा त्याची? ठीक आहे. आणि मुकुंदाची? ते आता परदेशात गेलेत, त्यांना यायला अवकाश आहे. तुम्ही सारेजण सुखात आहात ना? फादर, तशी मी सुखात आहे. माझा नवरा प्रेमळ आहे, चांगल्या स्वभावाचा आहे, माझ्या घरी समृद्धी आहे, तसे आम्ही खुशाल आहोत. परंतु या साऱ्या सुखी संसारावर एक कृष्णछाया पडली आहे. तिचं स्वरूप मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण पण का कुणास ठाऊक ते संकट मला अंतर्बाह्य जाळतं आहे. मोकळेपणानं सांग बेटा, जे जे शक्य असेल ते ते सारं मी करीन.
फादर, माणूस जन्मतो तो कुणाचं तरी ऋण अगर शाप घेऊन. रूप, गुणधर्म, व्यक्तिमत्व, प्रतिभा या साऱ्या दैवदत्त गोष्टी खऱ्या, परंतु आपल्याला त्या मिळतात त्या जनकापासून किंवा जननीपासून. नशीबवान असतात त्यांना ऋणात राहायला मिळतं, कमनशिबी असतात ते पिढ्यानपिढ्या एखादा शाप बरोबर वागवीत असतात. मी निराधार निराश्रित मुलगी, प्रभूच्या आश्रयाखाली वाढलेली. दादाजी व तुम्ही नसतात तर कदाचित मी हे दिवस पाहिलेही नसते, किंवा मी जगले वाचले असतेच तर एखाद्या कानाकोपऱ्यात, पापाच्या खातेऱ्यात, गटाराच्या काठावर. पण माझ्या जन्माचा शाप तेव्हा मला जाणवला नसता. मला शिक्षण मिळालं, धर्म मिळाला, संस्कार मिळाले, इतकंच नव्हे तर हेवा वाटावा असं घरही मिळालं. पापपुण्य, शाप वर हे सारं कळण्याची प्रेरणेची ताकद या संस्कारानं मला दिली. त्यामुळे माझ्याबरोबर वागवलेला हा शाप मला आता अस्वस्थ करीत आहे. कदाचित लोक मला वेडी म्हणतील. दयेवर आधारलेला चांगुलपणा मला नको. अहिलेप्रमाणे माझा कोणी उद्धार केलाय अशी भावना मला जाणवायला नकोय. आणि एवढ्यासाठी मला शोधलं पाहिजे माझं रक्त, माझे आईबाप, माझं कुलशील. कदाचित कदाचित माझ्या हाती काय लागेल हे मला माहीत नाही, परंतु चांगले असो वा वाईट असो, आपलं आयुष्य आपल्याला समजलं पाहिजे. फादर गप्प होते. त्यांना काहीतरी बोलायचं होतं. मनोरमेच्या अंतकरणातील खळबळ त्यांना समजत होती, पण तिचा उद्रेक त्यांना अवास्तव वाटत होता. त्यातून निष्पन्नही काही होणार नाही असं त्यांना वाटत होतं. तरी पण काहीतरी अपरिहार्य कारणाशिवाय असले विचित्र साहस मनोरमेसारखी विचारी मुलगी करणार नाही याचीही त्यांना खात्री होती. त्यांना गप्प बसलं पाहून मनोरमाही गप्प झाली. त्यांच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव ती सूक्ष्मपणे निहाळत होती. अस्वस्थतेचे क्षण दोन क्षण गेल्यावर हलकेच ती म्हणाली, मला माहीत आहे मला काय सल्ला तुम्ही द्याल तो, पण फादर मला सल्ला नको आहे, सहाय्य हवं आहे. मला तुम्ही ते द्याल असा भरवसा आहे. कदाचित तुम्हाला महत्त्व वाटत नसेल तरी अशी कितीतरी माहिती तुमच्याकडून मला मिळू शकेल की जी माझ्या कार्यास मदत करेल. तुमच्या संगतीत राहून मधून मधून केडगावला जाऊन येऊन आश्रमाची सर्व माहिती मी मिळवणार आहे. अजून पुष्कळ माणसे हयात आहेत, काही रेकॉर्ड्सही उपलब्ध आहेत.
मला अशी खात्री आहे, माझ्या रक्ताच्या उगमापर्यंत मी पोहोचू शकेन. त्या काजळलेल्या अवकाशाच्या पार्श्वभूमीवर शुक्राच्या चांदणीसारखी लकलकणारी मनोरमा पाहून फादर गहिवरून आले. असाच करुणामय गहिवर वेदीवर उभं राहिल्यावर प्रभूचं गीत गाताना त्यांना कधी कधी येत असे. त्यांना वाटलं, हे दुःख असंच अनंत अवकाशात अनंत काळापासून पसरत असलं पाहिजे. ह्या तमाला प्रभूच्या पायांचा स्पर्श झाला म्हणजे मग दिशा उजळू लागतात, प्रकाशाच्या तिरपा नजरेत येऊ लागतात. ते ओठातल्या ओठात पुटपुटले, बेटी, तुझ्यासाठी मी प्रभूजवळ प्रार्थना करीन. दुसऱ्या दिवसापासून मनोरमेनं आपला आयुष्यक्रम आखून घेतला. आश्रमाच्या कार्यालयात काम करणारे कारकून, सेवक यांची नावं आणि पत्ते तिने गोळा केले. नवा पत्ता मिळाला की ती तिथं जाऊन धडकत असे. मुंबईला जाऊन ती ट्रस्टीजना भेटून आली. त्यांच्याजवळ जे काही रेकॉर्ड होतं ते तिने सायासाने पैदा केलं. पैकी काही वर्षांचे रेकॉर्ड जाळण्यात आल्याच्या नोंदीही होत्या, काही गहाळ झाल्याच्या नोंदी होत्या. पण तिच्या लक्षात आलं, आपला ठाव ठिकाणा लागू देणं हे पालकांच्या सोयीचं नव्हतं. त्यामुळे फार थोड्या केसेसमध्ये पालकांचे खरे पत्ते दिलेले होते. ट्रस्टीजपैकी दोन ट्रस्टी आता दिवंगत झाले होते आणि जे आता उरले होते ते मनोरमा ज्यावेळी आश्रमात आली त्यावेळचे ट्रस्टी नव्हते. त्यामुळे ज्या काही केसेस ट्रस्टीच्या संमतीशिवाय स्वीकारल्या जात नसत त्यातही फार दिशाभूल करणारी माहिती आढळली. कित्येक सधन आणि खानदानी कुटुंबातल्या फसलेल्या किंवा नाडलेल्या मुली आश्रमामध्ये सुटकेसाठी येत, पण ते रजिस्टरच रेकॉर्डमधून घाळ झालं होतं. एक एक दरवाजे बंद होत असताना प्रकाशाची कोठेही तिरीप दिसत नसताना मनोरमा कधी खचलीही नाही किंवा डगमगलीही नाही. कोणीतरी अंधाऱ्या रात्री जन्मलेलं मूल आश्रमाच्या पायरीवर आणून टाकलं असलं तर मग आईबापांचा पत्ता लागणं अशक्यप्राय होतं. अशाही केसेस आश्रमात वर्षातून दहा वीस वेळा होत, पण अशी मुलं फारशी जगत नसत. जन्मापूर्वीच ती मरावीत यासाठी केलेल्या अघोरी प्रयत्नात किंवा चुरून मारून आश्रमाच्या सावलीत पोचवेपर्यंत गेलेला काळ, झालेलं दुर्लक्ष यामुळं ती मुलं क्वचितच जगत असत. आणि जी जगत वाचत त्यांचीही जबाबदारी हा आश्रम फारशी पत्करत नसे. अशी मुले सरकारमान्य किंवा सरकारी आश्रयासाठी चालवलेल्या अनाथाश्रमात पोचवली जात. या माहितीमुळं आपला जन्म जरी विवाहबाह्य संबंधापासून झाला असला तरी अनाचारातून झालेला असेल असं मानण्याचं कारण नाही, हे मनोरमेच्या लक्षात आलं. आश्रमात मुलांच्या पालकांकडून काहीतरी द्रव्य सहाय्य घेतले असणार आणि अशाच द्रव्य सहाय्यातून तो आश्रम चालत असला पाहिजे हेही कळायला तिला वेळ लागला नाही.
जसजसं आश्रमाचं स्वरूप तिच्या लक्षात येऊ लागलं तसतसं या आश्रमात मुलांची आबाळ का केली जात नसे, बकालीपणा तिथे का नसे हेही तिला कळून चुकलं. सुखवस्तू आणि संभावित कुटुंबातील पापे योग्य ते पैसे घेऊन इथे लपवली जात असली पाहिजेत याविषयी तिच्या मनात आता शंकाच राहिली नाही. आणि मग दादाजी विषयींचा आदर एकदम गळून पडला. दादाजी करत होते तीही कदाचित सेवा असेल, पण त्या सेवेचं स्वरूप निखळ नव्हतं. अशा तऱ्हेचं विचित्र सत्य पत्करणं तिला मुळीच सुखाचं वाटलं नाही, कारण पित्याप्रमाणे मानलेल्या दादाजींना त्यात कमीपणा येत होता. पण त्याचबरोबर हीही गोष्ट खरी की आपला जन्म कोणातरी पापभीरू सृजनशील आईबापांच्या पोटी झाला असेल. हा शोध काळोखातच संपणार नाही आणि बहुशः आपलं तोंड काळं करणार नाही याविषयी तिची आता खात्री पटली. आपला प्रतिपाळ दादाजींनी आपल्या मुलीसारखा केला. त्याला आरंभी आरंभी तरी आपल्या मातापित्यांकडून मिळणारं द्रव्यसहाय्य कारण असलं पाहिजे, किंवा कदाचित आपल्या मातापित्यांपैकी कोणीतरी दादाजींच्या खास लोभातले असले पाहिजेत. मागे जाता जाता मनोरमेला अधिकाधिक प्रकाश दिसू लागला. आश्रमाचं रेकॉर्ड काळजीपूर्वक का ठेवलं जात असे हेही तिला कळून चुकलं. दादाजींनी आश्रम का विसर्जित केला किंवा ट्रस्टीजनी त्यांना तो का विसर्जित करायला लावला यातलं रहस्य जरी सर्वांशानं तिला कळलं नाही तरी अनेक लब्धप्रतिष्ठित लोकांचे गुप्त संबंध एका दुसऱ्या माणसाच्या हातात शस्त्र म्हणून ठेवणं हे कोणाला तरी धोक्याचं वाटलं असलं पाहिजे. सार्वजनिक संस्थांसंबंधीचे नवे कायदे अशा तऱ्हेच्या गुप्त संस्थेला जाचक ठरले असले पाहिजेत. मनोरमेला त्याच वेळेला एकदम आठवण झाली ती मिराशी आणि सगुणा या आश्रमाच्या दोन नोकरांची. मग ती त्या दोघांच्या शोधाला लागली. त्यांचा शोध लागणं जवळपास दुरापास्त होतं, पण अगदी योगायोगानं फादर जोहान तिला एकदा म्हणाले, दादाजींच्या आश्रमात कोणी मिराशी नावाचा नोकर होता का? त्यांच्या प्रश्नाचं तिला आश्चर्य वाटलं, परंतु फादरना जी त्याची आठवण झाली होती त्याचं कारण कळल्यानंतर तिला आश्चर्य वाटेनासं झालं. मिराशीनं त्याच सगुणेशी पुढं लग्न केलं असावं किंवा लग्नाशिवाय ती त्याच्याजवळ राहत असावी. खरं पाहता दहा पंधरा वर्षांपूर्वीची गोष्ट. तिला मिराशीचं काय किंवा सगुणेचं काय नावसुद्धा आठवायचं कारण नव्हतं. पण आश्रमाचं रेकॉर्ड हरवलं किंवा चोरलं किंवा त्या माहितीचा दुरुपयोग केला या कारणास्तव त्या दोघांची आश्रमातून हकालपट्टी झाली होती हे तिला साधारण आठवलं. ट्रस्टी जवळून मिळालेल्या रेकॉर्डमध्ये मिराशी आणि सगुणा यांना तात्काळ कामावून कमी करावं अशा अर्थाचा शेरा असलेलं मिनिट बुक होतं. त्यात मिराशीचा उल्लेख फादरच्या तोंडून व्हावा हा तिला एक विलक्षण योगायोग वाटला.
फादरच्या सांगण्याप्रमाणे मिराशी आणि सगुणा चार सहा महिन्यांपूर्वीच फादरना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले होते. सगुणा त्यावेळी कॅन्सरनं आजारी होती. अर्थात त्या रोगाचं निदान होण्यासाठी पूर्वतपासणीसाठी त्या हॉस्पिटलमध्ये राहिले होते. आश्रमाचे निवृत्त सेवक असा आपला परिचय करून देऊन त्याने हॉस्पिटलमध्ये प्रवेश मिळवला होता. आणि रोग बरा होत नाही आणि इथं बरा होण्यासारखा नाही असं ठरल्यानंतर निराशेनंच सगुणेला घेऊन मिराशी मुंबईला गेला होता. फादरच्या म्हणण्याप्रमाणे इतके दिवस सगुणा जगणं शक्य नव्हतं. मिराशीनं रेकॉर्डमध्ये काही लबाडी केल्यामुळे त्याला हकललं होतं हे अर्थात फादरना माहीत नव्हतं व माहीत असण्याचं कारणही नव्हतं. मनोरमेने ते आत्ता सांगताच हॉस्पिटल रेकॉर्ड्स पाहून त्याने तिथे नोंदवलेला पत्ता मनोरमेला मिळवून दिला आणि कदाचित मुंबईच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये नवीन पत्ता मिळण्याची शक्यता असल्यामुळे तिथल्या डींना चिठ्ठी दिली. शोधाला एक नवीनच वळण लागलं. त्या दोघांपैकी कोणी जिवंत असेल तर अधिक थांग पत्ता लागणं शक्य आहे. कदाचित हरवले गेलेले रेकॉर्ड बुकही पाहता येईल. यामुळे मनोरमेला एक नवे अवसान चढले. हा सारा शोध समुद्रात हरवलेल्या भाग्यशाली अंगठीसारखा होता. म्हणजे हरवलेल्या वस्तूची उत्कटता आणि शोधाव्या लागणाऱ्या जागेची विशालता दोन्ही शोधणाऱ्याच्या लेखी बेहिशोबीच. परंतु ज्या शोधावाचून गती नाही तो शोध टिटवीनं समुद्र उपसण्या इतका हास्यास्पद असला तरी करण्यावाचून काय इलाज होता. प्रथम मनोरमा मुंबईला आली. वास्तविक सरळ तिला आपल्या कामाला जाण्याची उत्कंठा होती, परंतु लैलाला भेटण्याची उत्कंठा जागी होऊन ती हॉस्टेलमध्ये आली. पण लैला आता तिथं राहत नव्हती. तिला वाटलं आता या शोधात शिवदासानींच्या वजनाचा उपयोग करता येईल, पण तो विचार तिनं झटकून टाकला. त्यांच्या नको त्या प्रश्नाला उत्तर द्यायची तिची आता तरी तयारी नव्हती. टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तिला कळलं की त्या नावाची एक पेशंट इथे आली होती हे खरं, परंतु ती काही फार दिवस जगली नाही. तिच्याबरोबर असला पुरुष तिचा नवरा असावा, कारण रजिस्टरवर त्याने सही करून रुग्ण आपली पत्नी असेच लिहिले होते. दिलेला पत्ता मनोरमेनं टिपून घेतला आणि त्या पत्त्यावर तिनं चौकशी केली, परंतु या नावाचा मनुष्य त्या पत्त्यावर कधीच राहत नव्हता हे तिला समजून आलं. पुनश्च फादरकडून मिळालेल्या मिराशीच्या गावी जाण्यासाठी ती सज्ज झाली. तीन दिवसांचा अखंड प्रवास करून जामखेडहून टॅक्सी करून मराठवाड्यातल्या एका आडगावात, नावाप्रमाणे खरोखरच आडगावात ती येऊन पोहोचली. तिच्या रंगारूपाकडे आणि कपड्यांकडे पाहून त्या खेड्यातील चार दोन फाजील चौकस माणसं तिच्याभोवती गोळा झाली. खरं म्हणजे तिला आता थोडी विश्रांती हवी होती. आपल्या देहानं थकू नये आणि या शोधाला अखेरपर्यंत साथ द्यावी अशी तिची किती जरी इच्छा असली तरी अखेरी निसर्गालाही नियम पाळावे लागतात.
मिराशीचं नाव काढताच जमलेल्या लोकांनी तो उत्साह दाखवला आणि त्यामुळे शिणलेल्या गात्रांनाही विसावा न देता तिला देह हलवावाच लागला. ती जेव्हा एका सुबक बांधणीच्या घराजवळ पोचली तेव्हा बरोबर आल्या उत्साही खेडूतांपैकी एक जण हो आप्पा मिराशी असं अगदी कांटाळ्या बसाव्यात एवढा आवाज काढून ओरडला. एक दोन क्षण जाताच त्या घरातून एक त्रासिक चेहरा डोकावला. तो चेहरा दृष्टीस पडताच मनोरमेनं ओळखलं की मिराशी तो हाच. पूर्वी भोळा भाबडा दिसणारा मिराशी आता चांगला बनेल आणि टार्गेट वाटत होता. त्यानं मात्र मनोरमेला ओळखलं नाही. अनाथ आश्रमात वाढणाऱ्या एका पोरसवदा मुलीचं आत्ताचं हे सौष्ठवपूर्ण रूपांतर त्याला समजण्यासारखं नव्हतंच. मनोरमा त्या घराचं फाटक उघडून आत शिरताना क्षणभर थबकली आणि बरोबर आल्या त्या फाजील चौकशी करणाऱ्या माणसांना, आता तुम्ही जाऊ शकता असं म्हणाली. पण त्यापैकी कोणीच ते ऐकलं आहे असं दिसेना. असं लोंबकळत वागायची त्यांना सवयच असावी. ती पुन्हा म्हणाली, तुम्ही घर दाखवलं, मी आभारी आहे तुमची. यावर त्यापैकी जास्त मुरला खेडूत दात विचकीत म्हणाला, आम्ही आत येत नाही, ह्यो रस्ता आहे, तुम्ही जावा आत खुशाल. त्यांच्याशी जास्त बोलण्यात अर्थ नव्हता. एवढ्यात जाता की नाही गुमान असं आतून मिराशी खेकसला. गावकऱ्यांना त्याची जरब असावी. त्यांनी काढता पाय घेतला आणि नजर राहील इतक्या अंतरावर ते घुटमळत राहिले. मनोरमा आत गेली. तिनं मिराशीला नमस्कार केला. मिराशी दात विचकून हसला. सुस्थितीत आल्यानंतरची त्याची ही एक लकब असावी. आपल्याकडं या बाईंचं काय काम असावं याचाच तो मनात विचार करीत होता. मला ओळखलं नाहीस? नाही बुवा. तू केडगावच्या आश्रमात काम करीत होतास? जी. सगुना नावाची एक बाई तिथं कामाला होती? होती. ती आत्ता कुठे आहे? सगुना? सगुना वारली. कुठं वारली? मुंबईला. मुंबईच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तू खोटा पत्ता का दिलास? तिच्या या प्रश्नाने मिराशी चमकला. त्याचा ताठा थोडा ओसरला. काहीतरी बिलामतीत आपण सापडू ही भीती त्याच्या चेहऱ्यावर दिसू लागली. मनोरमेनंही आपला स्वर जरा कठोर केला. दुष्ट बुद्धीच्या माणसाकडे येताना आपण जरा सावध राहायला हवं होतं हे तिच्या ध्यानात आलं. आपण जामखेडहून टॅक्सी करून आलो ते एकापर्यंत तिला सुरक्षितपणाचं वाटलं. पण ती गाडी आपण एस टी स्टँडवर ठेवायला नको होती. गावात गाडी नेली तर उगीचच वाच्यता होईल ही आपली भीती व्यर्थ होती. नाहीतरी वाच्यता होणारच होती.
सगुना माझी बायको नव्हती. तिच्याशी मी लग्न केलेलं नव्हतं. तिच्या कुणी नातेवाईकांनी माझ्या मागे नसतं झंगट लावू नये म्हणून मी खोटा पत्ता दिला. हे पहा, आश्रमातून तुमची दोघांची एकदमच हकालपट्टी झाली, हे खरं आहे ना? पण तुम्ही मला हे प्रश्न कशासाठी विचारताय? कोण तुम्ही? कोण? मी कोण ते नंतर सांगेन. सगुणेच्या मृत्यूची चौकशी करते मी. सरळ उत्तरं मिळतायत तोवर वाकड्यात जाण्याचं मला कारण नाही. माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. हकालपट्टी झाली नाही, आम्ही आम्हीच आश्रम सोडला. हे खोटं आहे. आश्रमाचं मिनिट बुक मी पाहिलं आहे. त्यात तुम्हाला कामावरून कमी करावं असा ट्रस्टीचा हुकूमही मी वाचला आहे. मिराशी काहीच बोलला नाही, परंतु त्याच्या चेहऱ्यावर मात्र होकारार्थी उत्तर होतं. आश्रमाचं काही महत्त्वाचा रेकॉर्ड पळवल्याचा तुझ्यावर आरोप होता. त्यानं मानेनच हो असं म्हटलं. तुझ्या आजच्या सुस्थितीवरून तू त्या रेकॉर्डचा गैरवापर करून कोणाकडून तरी पैसे लुटत असला पाहिजेस. नाही नाही, हे हे अगदी खोटं आहे. गेल्या पाच वर्षात ते रेकॉर्ड पुस्तक मी उघडून सुद्धा पाहिलेलं नाही. मनोरमा हसली. ती म्हणाली, रेकॉर्ड बुक तुझ्याजवळ आहे असा तू कबुली जबाब दिलास. नाही नाही, ते माझ्याजवळ होतं, मी ते आता जाळून टाकलंय. मिराशी, तू खोटं बोलू नकोस. ते रेकॉर्ड बुक आता तुझ्याजवळ या घरात आहे. ते जर तू सुख समाधानानं माझ्यासमोर आणून जाळून टाकशील तर झाल्या गेल्याबद्दल क्षमा करण्याची मी शिफारस करेन, नाहीतर तू आणि तुझं नशीब. पण तुम्ही माझं काय वाकडं करू शकाल? आधी तुम्ही कोण आणि पुरावा काय? पुराव्याची भाषा तू करू नकोस. मीही तुला काही सांगणार नाही. तू तुझ्या जवळचा मुद्देमाल नष्ट करायला तयार असलास तरच पाच मिनिटात सारा प्रश्न निकालात निघेल. मिराशीनं क्षणभर विचार केला. तो म्हणाला, ह्याबद्दल हमी काय? पाप नष्ट करायला हमी कशाला हवी? त्यातून ट्रस्टीजनी देऊ केलेलं एक हजार रुपयांचं बक्षीस मी तुला इथल्या इथं रोख देईन. इथल्या इथं रोख? मनोरमेनं पर्स उघडली. शंभरा शंभराच्या दहा नोटा काढून त्याच्या पुढे केल्या. त्याच्या डोळ्यातील नाराजी आता नष्ट झाली होती. संकट टळलं होतं. एवढंच नव्हे, रोख पारितोषिक देऊन संकट जाणार होतं. शिवाय त्या रेकॉर्डचा आता उपयोगही करता येत नव्हता. खूप वर्ष झाली होती, त्यामुळे पुष्कळांच्या जखमा आता बऱ्याही झाल्या होत्या. त्याने ते पैसे गोळा केले, खिशात ठेवले आणि तो म्हणाला, जरा थांबा, मी घेऊन येतो ते.
उचलायला कठीण असं चांगलं वजनदार कातडी बाइंडिंग केलेलं एक मोठं रजिस्टर घेऊन मिराशी परत आला. त्यानं ते मनोरमेच्या पुढ्यात ठेवलं. मनोरमेनं ते हलके हलके चाळायला आरंभ केला. चोवीस वर्षांपूर्वीच्या रेकॉर्डपाशी आल्यानंतर ती जरा काळजीपूर्वक रेकॉर्ड चाळू लागली आणि मग तिला हवी ती माहिती डोळ्यांसमोर येताच तिचे स्नायू एकदम आकसले. विस्फारित नेत्रांनी तिनं तो मजकूर स्मृतीत साठवण्याचा कटाक्षाने प्रयत्न केला. तिच्या अंगावरच्या जन्मखुणासुद्धा तिथं नीट नोंदवलेल्या होत्या. तिच्या आईचं नाव गायत्री होतं आणि पालक म्हणून आईच्या वडिलांचं नाव आणि पत्ता लिहिलेला होता. केशवशास्त्री मराठे, भारद्वाज पाठशाला, मधली आळी, वाई. हा पत्ता पुन्हा पुन्हा वाचून तिनं लक्षात ठेवला. आपण एकाच ठिकाणी फार वेळ अडकळलो आहोत हे रोखून पाहणाऱ्या मिराशीच्या लक्षात आलं असलं पाहिजे. हे लक्षात येताच तिनं पुढची पानं पटापट चाळल्यासारखी केली आणि त्याच्याकडे न बघताच काड्याची पेटी घेऊन येण्यास फरमावलं. तो काड्याची पेटी आणण्यासाठी आतल्या खोलीत गेला हे पाहताच तिनं आपल्या पानाची नोंद चटकन फाडून घेतली. मिराशी काड्याची पेटी घेऊन येताच उचित नसतानाही ते रजिस्टर आणि पर्स घेऊन ती उठली आणि अंगणाच्या उघड्या भागात येऊन तिनं ते रजिस्टर पेटवलं. कितीतरी महत्त्वाची माहिती आपण अग्नीच्या स्वाधीन करतो आहोत याची कल्पना तिला होती, परंतु हे नाटक पुरं वठवणं तिला भाग होतं. शिवाय ही माहिती पुष्कळांच्या गळ्याला तात लावणारी आहे आणि हा क्षुद्र माणूस त्या माहितीचा दुरुपयोग करून पुष्कळांना नाडण्याची शक्यता आहे. हा विचार लक्षात येताच तिनं घट्ट मनानं त्या जळत असल्या रजिस्टरकडे दृष्टी टाकली. आता रजिस्टरचं कातडी बाइंडिंग ही जळू लागल्या कारणानं सुटलेली घाण तिला असह्य झाली. तरी पण ते रजिस्टर पूर्णपणे जळेपर्यंत तिला थांबणं भाग होतं. आता त्या रजिस्टरचा उपयोग होऊ शकणार नाही इतपत तिची खात्री झाली आणि ती जाण्यासाठी निघाली. लक्षात असलेल्या माहितीचा दुरुपयोग न करण्याविषयी तिनं जाता जाता पुन्हा एकदा त्याला खडसावलं आणि तिच्या कडव्या व्यक्तित्वापुढं शरण आलेला आणि पैशामुळे मिंधा झालेला मिराशी मागे भिरकटून देत ताट मानेनं आणि तृप्त मनाने ती घराबाहेर पडली. आता ठिकाणा दूर नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.